व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की पत्नीने पतीला अशी आश्चर्यकारक गिफ्ट दिलं आहे ज्याचा त्याने स्वप्नातही विचार केला नसेल. व्हायरल झालेल्या व्हिडिओला आत्तापर्यंत लाखो व्ह्यूज आणि लाईक्स मिळालेल्या सुद्धा आहेत. सोशल मीडियाच्या मजेशीर जगात नेहमीच काही ना काहीतरी असं घडत असतं. तथापि कधी कधी इथे असं काहीतरी दिसतं जे खूप आनंदी करतं. आत्ताच असा एक व्हिडिओ समोर आलाय की जो खूप सुंदर असणार आहे. हा व्हिडिओ एका पत्नीबद्दल आहे जिने तिच्या पतीला एक आश्चर्यकारक गिफ्ट दिलंय ज्याची त्याने स्वप्नातही कल्पना केली नसेल. पती पत्नीच्या या व्हिडिओला आत्तापर्यंत हजारो लाखो व्ह्यूज मिळालेले आहेत. नेटिझन्सनी या व्हिडिओवर मोठ्या प्रमाणात कमेंटसुद्धा करत आहेत. सुरुवातीपासून व्हिडिओ पाहिल्यावर असे दिसतंय की पती त्याच्या कुटुंबासह बाईक शोरूममध्ये पोहोचलाय. इथे नवरा शोरूममध्ये बाईक पाहतोय. इथे शोरूमचा कर्मचारी त्याला बाईकची किंमत आणि इतर माहिती देतोय, ज्यामध्ये पतीचे लक्ष सर्व काही समजून घेण्यावर असतंय. मग पत्नी मागून त्याच्याजवळ येते आहे. पत्नी खुर्चीवर बसलेल्या पतीला गिफ्ट बॉक्स देते. नवऱ्याला अजूनही काहीच समजत नाही, पण अचानक त्याने गिफ्ट बॉक्स उघडताच त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वास सुद्धा बसत नाही. त्या बॉक्समध्ये तो ज्या बाईक खरेदी करण्याचा विचार करत होता त्याच्या चाव्या होत्या. पत्नीकडून मिळालेली इतकी सुंदर भेट पाहून पतीचे डोळे पाणावलेले आहेत. तुम्हाला पुढच्या फ्रेममध्ये हे सर्व काही दिसेल. व्हायरल झालेला व्हिडिओ इंस्टाग्रामच्या एका अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय, जो नेटकऱ्यांना आता खूप आवडलेला दिसून येतोय. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर तुफान व्हायरल होत असलेला दिसून येतोय.